नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळी आईनं आपल्या नित्यनियमाचे काम करून घेतलं. आज आपल्याला kande भरायचे. आपला ट्रॅक्टरचा नेमका प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे आपण सोपं मोठं ट्रॅक्टर आणायला चाललो आहे. सोपं मोठं ट्रॅक्टर घेऊन येऊ आणि kande भरायला टाकले सोडून देऊ आपण बरं का. अक्का ते कॅरेट भरत आहे, आपण तो पटकन ट्रॅक्टर घेऊन येऊ आणि टा- kande भरायला सोडून देऊ मित्रांनो. चला, सोपं मोठं ट्रॅक्टर घेतला आहे, आता जो भरायला सोडून देऊ आपण बरं का. सकाळी सकाळी ऊन पडलं केवढंसं, पटापट टारली भरून घेऊ आणि दुपारून आपण yeola मार्केटला जाऊ. चला, kande भरत काम चालू आहे. शिवाचे कपडे खराब कपडे खराब जाते, बस चेंज केले त्याचे. गाडीवर नाही, आपल्याला आधी वावरात kande भरायचे, मग गाडीवर जायचं आपल्याला. चल, कीर्तन ऐकायला आपल्याला ट्रॅक्टर घेऊन जायचं. चला, कीर्तन ऐकायला सोपं मोठं ट्रॅक्टर आणला आपण भरायला. चालू भरायचं काम, घेऊ पटापट भरू. चला, आपले एवढे kande भरले, ट्रॅक्टर वावराच्या बाहेर काढू. अं, दुपारचे वाजले तर अडीच वाजत झाले. तर बाकी बाहेर कोणतं market, yeola market सापडून दिलं आपल्याला. दुपारचं निलाव होतं, तर जाऊ आपण yeola मार्केटला निलाव आलो बरं का. तो पण बहुत ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, त्याच्यामुळं लवकरच आपण काय अडचण यायची नाही, हळूहळू निघू आपण. चला तर मग लागलो रोडला आपण आता, म्हणजे रोडला पाठाला लागलोय. तर अडीच वाजले जवळपास तिथं, तर साधारणतः अर्धा ते पाऊण तास लागेल, म्हणजे तीन सव्वा तीन वाजेपर्यंत आपण येवल्याला पोहोचू. दाखवतो तुम्हाला yeola कृषी उत्पन्न बाजार समिती आणि तिथला कांदा निलाव आणि आपले kande काय भाव जात होते ते पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघा, स्किप करू नका बरं का मित्रांनो. मकाच्या हायवे लोडिंग ट्रक घेऊन का, ठीक आहे. चला तो मार्केटला आपण पटापट रस्ता पटत yeola आता. मित्रांनो, रस्त्यात भेटले गावाकडचे ट्रॅफिक बरं का. येवल्याचा मेन स्टॉप इथं कंटिन्यू जरा जरी असलं तर खाऊगल्लीचा एरियात आपण आलो आता. पटकन जाऊ मार्केटला, साडेतीन वाजले तर उशीर झाला खरा अर्थानं, लवकर पोहोचण्याचा प्रयत्न करू आपण. मित्रांनो, ही आपली आहे विंचूर चौफुली yeola. आनंदाने औषध इथं हे लावलं.
ट्रॅफिक बघा किती जाम झाले. चला कृषी उत्पन्न बाजार समिती yeola आपण इथं पोहोचलो. ट्रॅक्टर लावून दिला शेवटच्या हारीला. होईल आपला नेलावर जेव्हा होईल तेव्हा दाखवतो तुम्हाला. मित्रांनो आता आपल्या पुढच्या हारीला निलाव आला बरं का. दोन मिनिटात दोन पाच मिनिटात आपला निलाव होऊन जाईल. आणि घेऊ ट्रॅक्टर पुढे घेऊ आपण आता, फाळके पाडून घेऊ बरं का आता. कारण पुढची गाडी दहली का ट्रॅक्टर पुढे घालावा लागणार, पाठीमागे जागा नाही फाळका पाडायला. तर पटकन निलाव झाला, सांगतो तुम्हाला मी काय वापरतो ते. आला निवळ निलाव जवळ होईल पाच दहा मिनटात. ट्रॅक्टर लावला आपला, फाळका पाडून ठेवलं. निवळ झाला, दाखवतो तुम्हाला मी काय होतं. अंधार पडायला लागला त्याच्यामुळे थोडासा भाव कमी येत आहे बरं का आता. मित्रांनो आपला निलाव झाला ट्रॅक्टरचा आता साडे तेवीसशे रुपये कांदे गेले बरं का, थोडे कमीच गेले पण ठीक आहे. चला देऊ खाली करू, काय अपेक्षा करणं मजा नाही. चला निलाव झाला आता, टारली भरली, जाऊ खाली करून आपण. खळ्यावरती जाऊ आता, अंधार पडणार खरी जायला आपल्याला किती वेळ होतो बघूया आपण, दाखवतो तुम्हाला व्हिडिओमध्ये. खळ्यावरती पोहोचलोय, इकडे आता काटा करू, ट्रॅक्टर खाली करून घेऊ आपण. मित्रांनो या साईडला खाली झाला आपला, पावती उत्साही भेटली. एम टी काटा करू, मापारीची पावती बनवू आणि कांदापट्टी बनवायला परत आपल्याला market मध्ये जावं लागेल. market मध्ये जाऊ कांदापट्टी बनवायला परत. फुल कांद्याची आवक आहे कांदे. चला मापारी पावती बनवली, आता market मध्ये जावं लागणार आहे. इकडे पाटाच्या रोडला पण खाली करायला लागतो, तर market मध्ये जाऊ, पावती बिवती बनवू, ट्रॅक्टर डिझेल टाकून घराकडे नेऊ. चला पावती घेऊन निघालो आपण आता, पंपावर जाऊ, डिझेल टाकू आणि घराकडे निघू. सर्वत्र रहदारीची जागा म्हणजे विंचूरचं फुले असं मोकळं आहे. मग खूप ट्रॅफिक जाम होती बघ इथं. पंपावरती डिझेल टाकून घेऊ ट्रॅक्टरला आणि घराकडे जाऊ आपण आता. चला पंपावरती आलोय, डिझेल टाकू, जाऊ घराकडे बरं का. उशीर झाला तर चला डिझेल टाकलंय, हो घराकडे. काळकुट्ट अंधार पडलाय, त्याच्यामुळं जास्त काय एवढं दिसत दिसणार नाही पुढं आणि आवाज पण क्लिअर येणार नाही, कारण का ट्रॅक्टरचा आवाज खूप जास्त जोराचा आहे. तर चला जाऊ घरी. साडेसात वाजले, माझ्या घड्याळ पण आपलं चार्जिंग उतरलंय, चार्जिंग लावलं पण चार्जिंग झालं नाही माझं प्रॉपर ते. ठीक आहे चला जाऊया घराकडे आपण. घरी गेलो दाखवतो मी तुम्हाला, घरी पोहोचलो सांगतो मी तुम्हाला.